एमपीएससी वर प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे O M R शीटच्या बाबतीमध्ये. O M R sheet संच क्रमांकाचा करू नको रे बावा लोचा. गण्याले आज बोलवलं नाही. म्हणलो बापू तू येतस ना पांचटगिरी करतस, तू नको येऊ, कारण सिरियस मॅटर आहे. कसा सिरियस मॅटर आहे की स्पर्धक जबरदस्त मेहनत करतो, रात्रंदिवस जागतो, पूर्ण तयारी झाली राहते आणि पेपर सुद्धा पूर्ण तयारीनिशी देतो फुल कॉन्फिडन्सने, आणि लोचा करून ठेवतो संच क्रमांकाचा. आयोगाच्या स्पष्ट सूचना आहेत याच्यावर की जर O M R sheet मध्ये काही लोचा केला तर आम्ही तुम्हाला ढिशक्याव करू, लात मारू, मग तुम्ही आम्हाला काही म्हणायचं नाही. मग तुम्ही कितीही विनंती करा, कोर्टात जा, कुठेही जा, स्पष्ट आयोगाने सांगितलंय. त्यामुळे कोर्टातही आपल्याला दाद मिळत नाही. आलं का नाही लक्षात? आणि एवढी मेहनत पाण्यात जाते. तर बापू असं काही लोचा करायचा नाही, म्हणून आयोगाने या बाबतीत इतक्या डिटेलमध्ये सूचना दिलेल्या आहेत. त्या पूर्ण डिटेल सूचना आज आपण समजून घेऊया. आत्ता समजणं आवश्यक आहे आणि ही चूक आपल्या हातून झाली नाही पाहिजे रे बाबा, एवढी काळजी घ्यायची. आलं लक्षात? आलं? चलायचं मग, चला बाबा. बघा आपली O M R sheet नवीनवाली अशी राहणार आहे. याच्यामध्ये प्रत्येक फील्ड तुम्हाला भरायची आहे, अनिवार्य आहे. प्रत्येक फील्ड तुम्हाला भरायची आहे. याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी याबाबत सांगितलेलं आहे, परीक्षेच्या नावापासून तर सर्व काही, बरोबर आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं की संच क्रमांकाचा लोचा केल्यास काय गडबड होऊ शकते. तर एकूणच सर्व फील्ड भरणं हे बंधनकारक आहे, लक्षात ठेवा. एकूणच सर्व फील्ड भरणं बंधनकारक आहे आणि परीक्षेच्या नाव जे आहे ते इंग्रजीमध्ये लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला रोल नंबर भरायचा आहे. हे जे आहेत हे तुम्हाला माहित आहे, पहिलेचे आहेत जिथे जो केंद्र असतो, जो जिल्हा ते आहेत. जसं तुम्ही जर मुंबईला असाल तर एम बी असेल, है ना, अशा प्रकारचा. आणि मग तुमचा एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा अंकी तुमचा रोल नंबर असेल. सब्जेक्ट कोड तुम्हाला सांगितलं आहे की तुमच्या कशावरून घ्यायचा आहे, I card वरून घ्यायचा आहे. क्वेश्चन बुकलेट नंबर सांगितलेला आहे तुम्हाला. क्वेश्चन पेपर जो येतो त्याच्यातून घ्यायचा आहे, बरोबर आहे. पाहिला का तो व्हिडिओ? पाहिला का? पाहून घ्या, पाहून घ्या, खूप आवश्यक आहे, पाहून घ्या, ठीक आहे. तसंच क्वेश्चन बुकलेट, त्या क्वेश्चन बुकलेटवर सिरीज दिली राहते. किती सिरीजचे पेपर निघतात? चार, ए बी सी डी, बरोबर आहे. तुमचा जो क्रमांक असेल बुकलेटच्या वर, असा बुकलेट जर असते तर त्याच्या बाजूला असा डब्बा राहते आणि मोठ्या अक्षरात लिहिलं राहते ए बी सी, बरोबर आहे. तर तिथे सपोज टू बी तुमचा जर ए असेल तर इथे ठळक याच्यात क्लिअर याच्यात ए लिहा, आणि हा जो आहे भाऊ याले बरोबर गोला करा, बरोबर आहे, याला बरोबर गोला करा. आणि गोला करून झालं, हे सर्व झालं की इथं सांगितलं त्या व्हिडिओमध्ये तुमची सही करा. आणि तुमचा जो समवेक्षक असतो म्हणजे इन्व्हिजिलेटर जो असतो तो आला का त्याला सांगायचं, बावा लोचा करू नको माया लाईफच्या, मी डेप्युटी कलेक्टर झालो का तुझे सगळे काही असं काम तर मी पाहून घेईन, कायले टेन्शन घेऊ नको, ठीक आहे. तर मी काय लिहिलं, ए माया बुकलेटवर काय आहे ए, तू बी इथे बे भाऊ ए, आणि इथं गुला करणार आहे भाऊ ए, तो म्हणा मी नाही करू, नाही ना रे भाऊ करना, आयोगानं सांगितलंय ना तू बी कर म्हणून, आलं का नाही लक्षात? आयोगानं सांगितलंय ना तू बी कर, नाही तर लोचे होते. तसं प्रेमानं भाऊ दादा करून त्याले त्याची है ना गोला मारून घ्यायचा त्याच्याकडून, त्याची नाही है ना गोला मारून घ्यायचा, हे खूप आवश्यक आहे, बरोबर आहे. आता याच्यामध्ये बरेच वेळा लोचे झालेले आहेत आणि त्यामुळेच आयोगाने स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत ह्या सर्व बाबतीमध्ये, ठीक आहे. एक एक समजून घेऊया. पहा, प्रसिद्धी पत्रक आहे दोन ऑगस्ट दोन हजार बावीस चा आहे प्रसिद्धी पत्रक. वस्तुनिष्ठ बहुपर्याय स्वरूपाच्या प्रश्नका परीक्षेच्या उत्तरपत्रिकांच्या मूल्यांकनाबाबत, मूल्यांकन कसं करणार, व्हॅल्युएशन आम्ही करणार की नाही करणार, करणार तर कोणत्या बाबीवर करणार. तर काय म्हणतंय याच्यामध्ये की महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित विविध वस्तुनिष्ठ बहुपर्याय स्वरूपाच्या परीक्षांकरता उत्तरपत्रिकेवर तपशील नमूद करण्याच्या वेळी, बघा तपशील नमूद करण्याच्या वेळी उमेदवार व काही वेळेस संबंधित समवेक्षक, त्यांनी सांगितलंय संबंधित समवेक्षकाची चूक होऊ शकते, उमेदवार आणि संबंधित समवेक्षक यांच्याकडून चुका होत असल्याचे निदर्शनात येते. तर समवेक्षकाचे इन्स्ट्रक्शन त्याला पाठवलेले आहेत बाबा, तुमचे इन्स्ट्रक्शन इथे लक्षात ठेवायचे. तथापि अशा चुकांमुळे उमेदवाराचे अवाजवी नुकसान होऊ नये, अशा चुकांमुळे होऊ नये बा, या दृष्टीने उमेदवारांनी उत्तरपत्रिकेवर नमूद केलेल्या तपास तपशिलाची पडताळणी करून उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन करण्यात येते. म्हणजे आयोग हा जो आहे भावनात्मक आहे, है ना, समजून घेते, अडचण समजून घेते. पण तुम्ही पूर्णच त्या ओएमआर ची करून घेतली, फिलिंग the blank, तुम्हाला जे सांगायचं ते समजलं, हा, तर मग मात्र आयोग म्हणते की असं नाही. मग आता या संदर्भात आयोगाच्या कार्यालयाकडून करण्यात येणाऱ्या कारवाईबाबत माहिती नसल्याने परीक्षेनंतर स्वतःची चूक निदर्शनास आल्यावर उमेदवाराकडून आयोगाकडे ईमेल, पत्र, दूरध्वनीकडे सातत्याने पुरवठा पाठपुरावा केला जातो म्हणते. आणि मग आयोगाकडे फालतूचे पत्र, फालतूचे फोन राहते, तो म्हणते त्याच्यापेक्षा मी आता सांगून देतो ना काय काय करीन म्हणून, तर तो सांगते. ठीक आहे. आता सांगल्यावर पहिल्यांदा नंबर दोन मध्ये म्हणजे त्या परिच्छेदानंतर आता हे हे मी आता ते कट केलं आणि टाईप केलं आहे जेणेकरून तुम्हाला इथे स्पष्टपणे समजावं. तर पहिल्यांदा काय म्हणते आयोग की असं म्हणते की भाऊ जर उत्तरपत्रिकेचा तपशील नमूद करण्या होणाऱ्या चुकांच्या अनुषंगाने, म्हणजे चूक झाली तर आम्ही काय करणार, तर पहिलं परीक्षेचे नाव नमूद न करणे. मी सांगितलं तुम्हाला इंग्रजीमध्ये लिहायचं नाव, पण आता नाहीच लिहिला, म्हणलं नाही लिहि जा का करेन, तरी आयोग म्हणते बापू ठीक आहे, तू अशी हेकडी आहे तरी मी मान्य करतो, म्हणते करीन, म्हणते मूल्यांकन व्हॅल्युएशन करून दे, म्हणजे तुमचा हा हेकडपणा सहन करायला तयार आहे बरं. हा, त्यानंतर बैठक क्रमांक चुकीचा लिहिणे व अथवा संबंधित वर्तुळ चुकीचे छायांकित करणे अथवा दोन्ही नमूद न करणे. म्हणजे तुम्ही जिथे बसता बापू आसन तुमचं त्यालाही मान नाही देत, तरी आयोग म्हणते ठीक आहे बाबा मान्य. त्याच्यानंतर स्वाक्षरी केली नाही, हा म्हणजे तुमच्यापैकी काही जण म्हणते आता ऑफिसर झाल्यावर नुसत्या सह्याच मारायच्या, आता काय मारू नाही ना मारा जा, हा ना, तर तेही हेकडी ऐकून घेते बाबा. मग सोडवलेल्या हे तर राहिलेलं नाही आता दोन हजार तेवीस नंतर, एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर, है ना. पाचवा आहे समावेक्षकाने स्वाक्षरी नाही केली. तुमचा समावेक्षक असा नमुना एखादा, तर त्याची हेकडी जे आहे एमपीएससी ऐकून घेते. केवढं ऐकावं बरं एमपीएससी ना, केवढं ऐकावं मायाला, है ना, तर मारावं लागत नाही तर, हा, तर पण हे एवढी हेकडी एमपीएससी ऐकून घेत आहे. कशाच्या बाबतीत व्हॅल्युएशन होणार, लक्षात आलं. आता याच्यानंतर काय म्हणते की संच क्रमांक, कारण खूप महत्वाचा आहे, कारण आमची ओएमआर बाई जी आहे ना, ओएमआर मशीन, ओएमआर बाईले सिरीज माहित राहते, आलं का नाही लक्षात? तिच्यात बिचारा ते डाटा फीड राहते आणि त्याच्यात फीड राहते ना ए बी सी डी ची सिक्वेन्स राहते. आता ते ओएमआर बाई एवढी न्यूट्रल राहते, आपल्यासारखी न हो, मंडोला तंदोला आहे ना, एकदम न्यूट्रल राहते बिचारी. आता तिचा संच क्रमांक लिहिलाच नाही राहील, तिला का समज हाय का नाही? आणि तिला समजे नाही, ते म्हणते मी नाही चेक करू, हुडतू म्हणते. आणि मग आपल्याला इथे प्रॉब्लेम, मग आयोग म्हणते मी काय चेक करू, आयोग बी म्हणते मशीन नाही तर मी बी नाही, आणि ते राहून जाते. तर ते कुठल्या बाबतीमध्ये ते पाहून घेऊया, ठीक आहे. तर किती आहे, चौदा प्रकार दिलेले आहेत. संच क्रमांक चुकीचा पडणे किंवा न लिहिणे किंवा छायांकित न करणे याच्या प्रॉबॅबिलिटी किती प्रकारच्या दिलेल्या आहेत, चौदा प्रकारच्या दिलेल्या आहेत. लक्षात आलं का? त्यापैकी काही बाबींमध्ये आयोग म्हणते आम्ही मूल्यांकन करूया आणि काही बाबीमध्ये म्हणते की मूल्यांकन होणार नाही, म्हणजे झिरो मार्क मिळेल. आता हा खतरा आहे ना, अंडा मिळून असा अंडा है ना, रोज खाए अंडे और बाद में मिलेंगे डंडे, है ना. तर तसं नको व्हायला, म्हणून आपल्याला आता हे समजून घ्यायचे. किती समजून घ्यायचे? चौदा प्रॉबॅबिलिटीज, त्या बघून घेऊया. चला एक एक बघून घ्या. पहिल्यांदा आपण जिथे मूल्यांकन होईल ही पॉसिबिलिटी आहे अशा प्रॉबॅबिलिटी बघून घ्या चुकांच्या, आणि जिथे होणारच नाही अशा नंतर बघून घेऊया. ठीक आहे. हा बघा, पहिलं पहिलं लक्षात घ्या, खूप महत्वाचं आहे. हा, आता याच्यामध्ये आपण कारण गुलाबी करावं लागेल ना लमचा. उमेदवाराने संच अक्षर लिहिलेले आहे. उमेदवाराने काय म्हणते? संच अक्षर. संच अक्षर आता आपण लिहून घेऊया. ए आहे रे बाबा, तर संच अक्षर लिहिलेले आहे आणि एकापेक्षा जास्त, हे नमुना पोट्ट असन लमच, एकापेक्षा जास्त गोले, त्याला अंडे खायची जास्त सवय, ए बी मारला ना बी बी मारला, अक्कल जास्त, एकापेक्षा जास्त गोले जर मारले, पहिला प्रॉबॅबिलिटी. तर काय म्हणते, उमेदवाराने लिहिलेला संच अक्षर आणि छायांकित केलेले संच अक्षर यामधील सामायिक, सामायिक म्हणजे याच्यापैकी एकत्रित कोण, तर इथं ए आहे, इथं ए आहे, इथेही आहे आणि इथेही आहे, म्हणजे कोणती सिरीज गृहीत धरेल? ए सिरीज गृहीत धरेल. बघा कोणती सिरीज गृहीत धरेल? ए सिरीज. जर ऍक्च्युली तुमची बी असेल सिरीज, म्हणून तुम्ही आधी इथं ए लिहिला आणि चुकीला नंतर लक्षात अबे बी लिहायचं होतं हे करून घेतला, तर तुम्ही गेलात बापू. आलं का नाही लक्षात? सामायिक म्हटलंय म्हणजे याच्यात तो कॉमन कोणता, तर ए इथं आहे, ए इथं आहे, म्हणून ए सिरीज गृहीत धरा आणि तुमचं मूल्यांकन केलं जाईल. पण चुकीनं तुमचं जर बी असन तर आयोग त्याला जबाबदार नाही. ठीक आहे, राईट. पहिलं समजलं, लक्षात आलं काय? जर स्पर्धकाने जर स्पर्धकाने उमेदवाराने संच लिहिलेला आहे सिरीज आणि दोन ठिकाणी गोला, दोन पेक्षा जास्त म्हणजे एकापेक्षा जास्त गोले केले, तेव्हा सामायिक याच्याने जे लिहिलेलं आहे आणि गोला केलाय ते मिळून. ठीक आहे, पहिलं. त्याच्यानंतर दुसरं, उमेदवाराने संच लिहिलेला आहे. चला लिहून घेऊ, संच लिहिलेला आहे, लिहून घेतला रे बाबा, परंतु वर्तुळच केला नाही, त्याला गोला मारायची सवय नाही, त्याले गोला मारायची सवय नाही, गोला मारायला विसरून गेला, इथं कुठंच गोला नाही. तर कशाच्या आधारे? तर याच्या आधारे. मग हे जे असेल ते ठीक आहे, आलं, म्हणजे याचंही मूल्यांकन होईल. म्हणजे पहिल्या याच्यात आपण पाहिलं की लिहिला बी ना गोले जास्त मारला, दुसऱ्याच्या त्याला गोलेच मारायला कंटाळा येते, दोन्ही याच्यात पॉसिबिलिटी आहे. तिसरं, उमेदवाराने संच अक्षर लिहिलेला नाही, म्हणजे इथं कोरं सोडलं लमच्यानं, परंतु संबंधित वर्तुळ छायांकित केलाय, म्हणजे त्याचा जर बी सिरीज असेल ना, बी याचा इथं गोला करून गेला नाही, इथं लमचा विसरला लिहाले, इथं विसरून गेला, काही हरकत नाही, काही हरकत नाही. तो का म्हणते ठीक आहे, म्हणजे जसं आता इथं उदाहरण येते ए दिलाय, पण इथे मी आता बी गोला केलो आणि माझी बी सिरीज असेल तर मग म्हणते आयोग म्हणते ठीक आहे बुवा, मी बीच्या ह्याच्यानं चेक करेन म्हणते, काही प्रॉब्लेम नाही. इथं नाही लिहिलास तरी हरकत नाही. आलं की नाही लक्षात? पहिल्या ह्याच्यात लिहिलाय, एकापेक्षा जास्त गोले केले आहेत, गोले जास्तच मारणारा. दुसऱ्या ह्याच्यात है ना लिहिलं त्यानं पण त्याला गोलेच मारता नाही आले. तिसऱ्याच्या गोले लई मारायची सवय पण परफेक्ट आणि लिहिलंच नाही. आलं की नाही लक्षात? तीन प्रॉबबिलिटी झाल्या, तिन्ही याच्यात होच म्हणते आयोग. केवढा दिलदार हो आयोग, केवढा दिलदार हो. हा, सेमड्या सेमड्या उमेदवारांचे हे धंदे झेलतील आमचा का हो. त्याच्यानंतर उमेदवाराने संच अक्षर लिहिलेलं नाही, लिहिलं नाही बाबा, हा जो आहे ना हा ब्लँक सुटलाय, परंतु एकापेक्षा जास्त वर्तुळ छायांकित आता लमचा. हा म्हणजे इथं बी गोला केला त्यानं, इथं बी गोला केला, अजून एक केला लमच्यानं, एकापेक्षा जास्त करून घेतले यानं तीन, मजा आली त्याले. हा इथं लिहिलं नाही त्यानं. आणि आता इथे बघा, आणि समवेक्षकाने लिहिलेले व छायांकित केलेला संच, लक्षात घ्या, इथे पोट्ट्यानं बदमाशकी केली पण समवेक्षकाने इथं लिहिलं ए आणि त्याचा आहे ए, तर काय गृहीत धरेल ए, काय गृहीत धरल्या जाईल ए, एकच आहे है ना, तर मान्य, ओके ओके डन. आणि आयोग म्हणते ठीक आहे बा, तू बदमाशकी कर पण समवेक्षकानं लिहिलेलं आहे, काही टेन्शन नाही. आलं की नाही लक्षात? ठीक आहे. हा चौथी प्रॉबेबिलिटी. पाचवी नाही आहे, पहा बरं, पाचवी नाही आहे, का नाही आहे लक्षात ठेवा, हे सहावी आली कारण पाचव्या ह्याच्यात तिकडे गेला, आता मूल्यांकनच होणार नाही, ते कोणतं ते नंतर पाहू आपण, त्यांनी एकत्रित करून ठेवलं मी. ठीक आहे. आता इथे काय म्हणते, उमेदवाराने संच अक्षर लिहिलं नाही, नाही लिहिलं म्हणते, आणि वर्तुळ छायांकित केले नाही, केलंच नाही म्हणते, परंतु समवेक्षकाने एकच संच अक्षर लिहून संबंधित वर्तुळ छायांकित केले. आता याच्यात काहीच नाही केलं ना त्यानं, काहीच नाही, नुसता कोरा सोडला, त्याला पेपर लिहायचीच घाई झाली असेल ना आमच्या, काहीच नाही राहिलं ते ब्लॅक. पण आता काय केलं, समवेक्षक बिचारा समजदार, त्यानं केलं बापू पोट्ट्याचं नुकसान नको, उद्या डेप्युटी कलेक्टर झालं तर याला आठवण काढून शेंबड्यातून इथं गोले नव्हते मारलास, आता भालधंदे तर कर, बरोबर आहे. तर इथं त्याने करून बिचारा. आता आयोग समवेक्षकानं केला आणि इन्व्हिजिलेटरना आयोग म्हणते ओके बाबा तू नालायक निघालास पण समवेक्षक चांगला होता, ओके डन, ठीक आहे, राईट. त्याच्यानंतर सातवं, सातव्या ह्याच्यात काय म्हणते, उमेदवाराने संच अक्षर लिहिले नाही, नाहीच लिहिले, आणि वर्तुळ पण छान, म्हणजे हे पोट्ट लमचं पूर्ण गलंग पहिले सारखंच. हा, तथापि सम समवेक्षकाने संच अक्षर लिहिले, लिहिलं बाबा, समवेक्षकाने इथं लिहिलं, पण लमचा समवेक्षक पण त्याच्यासारखा थोडासा आळशी झाला आणि त्यानं गोला मारायचा राहून गेला, विसरला. तथापि संबंधित बघा लिहिलेलं आहे, तथापि संबंधित वर्तुळ छायांकित केलेलं नाही, वर्तुळ छायांकित त्यांना नाहीच केलं, हे असं कोरस ठेवून दिलं. आता हे कोरस ठेवलं तर कशाच्या आधारावर रे बाबा, तर याच्या आधारावर. बघा आयोग किती म्हणजे किती म्हणाव आयोगाची सहनशीलता बिचाराची, हा त्याला आपण म्हणतो किती सहृदय माणूस आयोग नाही का. हे बघा ए ओके रे बाबा म्हणते, समवेक्षकही नालायक निघाला तरी आम्ही चाला, ठीक आहे, तू तर बदमाशच आहेस, ठीक आहे. सातवा ओके ठीक आहे. त्याच्यानंतर उमेदवाराने संचाक्षर लिहिलं ना, वर्तुळ नाही केलं, तो तर नालायकच राहिला लमचा. समवेक्षकाने संचाक्षर यानं लमच्यानं सोडून दिलं, हा बी तसाच. तथापि त्यानं मात्र एक गोला करून गेला, त्याला गोला करायची सवय असन भावले, हा मास्तर राहते बरेचसे, तर त्याला गोला मारायची सवय, तर तिथं गोला मारून दिला, मारलं गोला, तर काय म्हणते आयोग, ओके म्हणते, ओके डन, तुला ए म्हणून समजतो म्हणते, ओके म्हणते, मी करीन म्हणते व्हेरीफाय. पहा मूल्यांकन केले जाते केवढ्या याच्यात, म्हणजे इकडे पोट्ट बदमाश, समवेक्षकही थोडा वेळा फार बदमाश, तरी म्हणते आम्ही करू, ठीक आहे, लक्षात आलं. त्याच्यानंतर दहावं, उमेदवारांना लिहिलं, तो तर नालायकच राहिला लमचा, वर्तुळ नाही केला. तसेच समवेक्षकाने संच अक्षर लिहिले, लिहिलं म्हणते आता घे बाबा लिहिलं, पण आता त्याच्यासारखा पहिला बिलंदर बदमाश, एकापेक्षा जास्त गोला मारणारा, याला बी मजा आली, मारून घ्यावं म्हणते दोन तीन गोले, या नाही दोन गोले, तर मग कोणता सामायिक, कोणता सामायिक, ओके रे बाबा, ए ए रे बाबा, ओके डन रे बाबा, है ना. पोट्टा नालायक असन त्याला काही घेणं देणं नाही, है ना, आणि समावेक्षकही नालायक असन, पण बाबा काही तर बरोबर केला तर तू या मॅचिंग तो एक्सेप्ट, एक्सेप्ट ओके. बघा बरं केवढे एक्सेप्ट झाले. हा आता अकरावा, उमेदवाराने लिहिलेला संच अक्षर, आता उमेदवारानं लिहिला म्हणते संच अक्षर ए, घे रे बाबा संच अक्षर ए, पण भोकणे आले तिथं ए नाही दिसणार लमच्याले, त्यानं का केलं बी, का केलं बी, म्हणजे पहिलं ए घेतला इथं बुकलेटवरचा मोठा ए दिसला, इथे मोठा ए लिहिला, पण भोकण्याले गोले बरोबर दिसले ना, तिथं बी ले गोला मारला, बरोबर आहे. परंतु समवेक्षकाने लिहिलेलं व छायांकित केलेलं अक्षर खूप महत्वाचं आहे. समवेक्षक इथे समजदार राहायला पाहिजे, नाही तर बापू आहे. आता इथं ए, इथं ए आणि इथं बी ए, जरी हा चुकला असाल तरी काय म्हणते आयोग, ओके मी ए गृहीत धरतो, मान्य म्हणते, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. आता त्याच्यानंतर लक्षात घ्या, आता आता सुरुवात झाली, आता बघा, आता खूप महत्वाचं आहे. आतापर्यंतचे भालधंदे आयोगानं म्हणलं ठीक आहे, तू बी नालायक असशील थोडाफार तर ठीक आहे आणि तुझ्या समवेक्षक बी बदमाश असन तर ठीक आहे, पण आता दोघांची बदमाशकी मी ऐकून घेणार नाही. आता पहा काय प्रॉबॅबिलिटी मध्ये काय म्हणते, खूपच काळजीपूर्वक समजून घ्या बरं. उमेदवाराने संच अक्षर लिहिलेला नाही, नाही लिहिला, हा कोरा ठेवला, परंतु एकापेक्षा जास्त वर्तुळे त्याला भोकण्याले लमच्याले तिथं ते ते दिसलं नाही आणि तिथं लमच्याले गोले करायले हे, हा एकापेक्षा जास्त गोले करून टाकलं त्यांना, ठीक आहे. आणि समवेक्षक लक्षात घ्या आता, आता हा तर नालायक निघालाच, पण समवेक्षक आहे. आता इथं बघा जबाबदारी किती महत्वाची है ना. समवेक्षकाने लिहिलेलं हा व छायांकित केलेलं अक्षर भिन्न आहे, म्हणजे इथं लिहिलं ए आणि इथं केलं भोकण्यानं बी, म्हणजे हा बी भोकना लमचा ना हा बी बैताळ, हे दोघेही बैताळ. आता आयोग कस तपासून बरं, काय समजेन बरं? कारण आयोग काय करते, सामायिक पद्धती वापरते. काय करते? सामायिक पद्धती वापरते. बस सिमिलर आहे का रे बाबा दोघांचं, अरे वा जुळते जुळते जमलं, जमवून देतो का. आता इथे कुठे ओके, आता ओके करण का, not okay, not done done, डिशक्या लात मार, मारली लात है ना, मूल्यांकन होणार नाही, गेला बापू अंडा जा घरी, ठीक आहे. आता दुसरी दुसऱ्या याच्यात पहा, उमेदवाराने संच अक्षर लिहिलं, तो तर राहिलाच बैताळ, आणि वर्तुळ आहे आता ते बी ठेवून दिला, आणि समवेक्षकानं भोकण्यानं येत इथं लिहिलं पण इथं बी गोला केला लमच्यानं. आता आयोग काय समजेन, हे तर पोट्ट लमचं गेलंच वाया, याला काही घेणं देणं नाही. हा आणि हा बी भाली भारीच निघाला, त्याच्यामुळे कुठंच मॅच होते का, मॅच नाही. इथंही भोपळा खतम, एंड. आलं लक्षात? त्याच्यानंतर अजून एक, उमेदवाराने संच अक्षर ए व छायांकित केलेले संच अक्षर बी, म्हणजे इथे लिहिलं ए आणि भोकण्याने इथं मारलं बी बैताडानं, आणि समवेक्षकानं काय केलं, लिहिलं ए, हा बी त्याच्यासारखाच, त्याच्या पाहिलं असं असं, म्हणजे पहा बरं इथं इन्व्हिजिलेटर तू काय केलास बे, तू जसा केलास मी तसा केला, काय काय बैताडा राहतात लमचे, आता तू जसा केलास तसा, तर इथेही त्याने तसं केलं आणि हे असं केलं. आता हा बी बैताड, हा बी बैताड, आता इथं समायिक काढत बसन का नाही, इथंही डिशक्याव अंडा, कारण मॅचच नाही होय ना, सामायिक कशाच्या आधारावर काढणार आहे, बरोबर आहे. म्हणजे हा बी बैताड ना हा बी बैताड, असं होते बरं है ना. हा इन्व्हिजिलेटर काय करते, तुला जे केलास ना ते तू स्वतः काहीच पाहिजे, त्याला का घेणं देणं आहे का? समवेक्षक अभ्यास करते का, त्याला करिअर करायचं तो तर मग आहे बाबा नोकरीवरच, म्हणून तर तिथं आला आहे की नाही, राईट, ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक, उमेदवाराने लिहिलेले संच अक्षर ए व छायांकित केलेले अक्षर बी भिन्न आहे. म्हणजे इथं बी त्यांना ए लिहिलं, यानं भोकण्याना लमच्याने इथं बी सी काहीतरी का. तसेच समवेक्षकाने संच अक्षर लिहिले अथवा छायांकित केले, यानं काहीच नाही केलं, म्हणजे यानं बैताडपणा केला. आणि समवेक्षक जो आहे तो म्हणते फुरसदीना झोपा काढत्या, मस्त मस्त झोपा काढते. त्याला का रे पेपर हन द्या रे पेपर, त्याला काय जाते, त्या दिवशीचं मानधन भेटते, संपलं काम. त्याच्या बापाचं काय जाते, बरोबर आहे. पण आपल्या बापाचं काय, आपली अख्खी आयुष्य जाते ना भाऊ. हे पहा ना, हा इथं पी खतम भोपळा, म्हणजे यानं काहीच नाही केलं ना आणि तुम्ही बैताळपणा केला तर खतम. ठीक आहे, राईट. आणि त्याच्यानंतर शेवटचं, उमेदवार व समवेक्षक दोघांनी संच अक्षर लिहिले नाही व छायांकित केले नाही, दोघंही लमचे पागल, होपलेस, है ना. लक्षात आलं का? ना इथं ना इथं, है ना. ओएमआर का म्हणून काय तपासू म्हणून, चारही एबीसीडी, हा एबीसीडी तपासू म्हणून म्हणून नाही ना, मग कसं होणार आहे? म्हणजे याले बी भोपळा अंडा. आलं लक्षात? भोपळे मिळू शकते कोणाच्यामुळे? तुमच्या चुकीमुळे तुम्हाला भोपळा मिळू शकते, एक लक्षात ठेवा, समवेक्षकाच्या नाही. का का तर तुम्ही बघा पहिली प्रॉबॅबिलिटी, पहिल्यांदा समवेक्षकाबद्दल काही बोललेला नाही आयोग, उमेदवाराने काय केलेलं आहे, आणि उमेदवार जर बरोबर असेल तर चिंता नाही. आलं का नाही लक्षात? उमेदवाराने संच अक्षर बरोबर लिहायचं आहे आणि संच अक्षराचा गोला जो आहे तो परफेक्ट मारायचा आहे, एवढी काळजी घ्यायची. आलं का नाही लक्षात? मग स्वतःचा गण्या करायचा नाही, स्वतःच्या गण्या करायचा नाही. इथे जर आपला बी हा सिरीज आपल्याला आला असेल तर बरोबर पेपरावर पाहायचा, असे डोळे वटारा आणि बरोबर बी दिसला बे बी, मग बी ली रे ली, आणि बीच पाय रे, आधी भोकणे आहे इथं खाली लमच्या, आधी पाहून घ्यायचा आणि बीच मारायचा, इकडे तिकडे पावायचा नाही, हे दिसते ना ते दिसते, इकडे ते पाहिल्यावर हे बीच्या जागी सी होते, है ना. हे चूक करायची नाही, बरोबर काय लक्षात घ्या, किती महत्वाचं आहे. आणि लक्षात आता हा काहीच हगवून ठेव, आपल्याला काहीच घेणं देणं नाही, आपला गण्या होऊ द्यायचा नाही. का? कारण आयोगाच्या स्पष्ट सूचना आहेत. सर्वात शेवटची सूचना लक्षात घ्या, बघा मी दाखवतोय तुम्हाला, बघा वाचा इथे, सर्वात शेवटची सूचना अत्यंत महत्वाची आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या उत्तरपत्रकांचे मूल्यांकन हे कशाने होते म्हणते? संगणकीय प्रणालीद्वारे होते. म्हणजे कोण? आमची ओएमआर बाई.
आलं लक्षात? आता ही ओएमआर बाई कशी आहे? मशीन हो. आणि हे मशीन असल्यामुळे मानवी हस्तक्षेपाला वाव नाही. म्हणजे ओएमआर मशीन, हे ओएमआर शीट पाहिल्यावर मानवाला आले असती तर यार असा असा दिसते, हा साला ए पॅटर्नचा नो यार, हा बीच पॅटर्नचा, त्याला समजत. आणि तो चांगला हृदयाचा असन तर तो म्हणा नाही नाही चुकलं चुकलं, याचा बिचाराचा जाऊ दे, अख्खा आयुष्य बर्बाद होईल, होते चुका, आणि तो करून दे. ओएमआर बाईले समजेन का? मशीन होते, हस्तक्षेप नाही, अलाउच नाही आहे. म्हणजे याला जरी वाटलं की हे असं आहे तरी ते मशीनवर टाकलं तर मशीन घ्यायचे नाही ना. ठीक आहे. त्यामुळे उत्तरपत्रिकेतील चुका त्रुटींच्या अनुषंगाने परीक्षेनंतर उमेदवाराकडून केला जाणारा कोणताही पत्रव्यवहार विचारात घेतला जात नाही. आयोगाने जेव्हा स्पष्ट सांगितलं तुम्हाला कोणीच वाचवू शकत नाही, कारण त्याने आधीच स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. कळवला नसता, मोघमपणा असता तर ठीक आहे, इथे मोघमपणा नाही, स्पष्टपणा आहे. व कोणत्याही कोणत्याही इथे लिहा, कोणत्याही कोणत्याही प्रकारचा व्यवहार परस्पर दप्तरी दाखल करण्यात येतो. दप्तरी दाखल, दप्तरी दाखल माहिती आहे का तुम्हाला? दप्तरी दाखल हे का हो? दप्तरी दाखल हे का हो? बे चायचा प्याला नाही बे. हे का हो? केराची टोपली. हम्म केराची टोपली, केराची टोपली दाखवण्यात येते, एवढं लक्षात ठेवा. धरते चुरून फेकून देते. तुम्ही जाता आओ मा अबे का ठेवलाय, जा तिकडे घरी म्हणते, होय तिकडे लमच्या, जास्त केला तर एक लात देते. ठीक आहे, आलं लक्षात? त्याच्यामुळे पांचटपणा करायचा नाही, संच बरोबर नोंदवायचा ना छायांकित करायचा. भाऊ एवढा एपिसोड बनवला कायले, मेहनत पाण्यात जाऊ नये. काऊन? कारण मला माहित आहे तुम्ही मेहनत घेताच आणि माझा व्हिडिओ लाईक बी करताच आणि शेअर बी करताच, बरोबर आहे. मग तुमच्यासाठी मी मेहनत घेतलीच पाहिजे. आता ह्या सगळ्या सूचना बरोबर लक्षात ठेवा. शेवटचं लक्षात ठेवा की तुम्हाला अचूक अचूक Booklet series लिहायची आणि नोंदवायची आहे. एवढं केलं की समावेक्षक किती बदमाश असो तुमचं काही बिघडणार नाही. आलं लक्षात? तर मग तुमची मेहनत आणि माझा ऑल the best.